Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
एकशे सत्तर दिव्यांग बांधवांना मिळाले कृत्रिम अवयव. सोनगिरातील रुग्णमित्र दिलीप माळी यांचा पुढाकार. दिव्यांगांच्या चेहऱ्यावरील हास्य हेच मोठे समाधान, मान्यवरांच्या प्रतिक्रिया. जन्मतः ज्यांना हात किंवा पाय नाही त्यांना दैनंदिन जीवनात किती अडचणी येतात हे आपण आपल्या भोवती पाहतो. परंतु अशा दिव्यांग बांधवांच्या मदतीला धावून येणाऱ्या अनेक संघटना देखील कार्यरत आहेत. धुळे जिल्ह्यातील सोनगीर येथील रुग्णमित्र दिलीप माळी यांच्या पुढाकाराने कार्यरत असलेली जोशाबा सांस्कृतिक क्रीडा मंडळ ही एक अशीच संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून सोनगिरात डॉक्टर हेलन केलर यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून कृत्रिम अवयव व साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यासाठी मुंबईच्या रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टने मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमात पंचाहत्तर दिव्यांग बांधवांना कृत्रिम पाय, चाळीस कॅलिपर, सत्तेचाळीस कुबड्या आणि आठ बांधवांना कृत्रिम हात वाटप करण्यात आले. एकशे सत्तर दिव्यांग बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. डॉक्टर जगदीश गिंदोडिया, एन जी बागुल हायस्कूलचे चेअरमन सुनील बागुल, अंधशिक्षक शालिकराव पाटील, रामचंद्र पाटील, Pandharinath Chitte, D V Patil, doctor Sumit Lavhale, doctor Adnan Shaikh, doctor Ram Sujan, doctor Colonel यांच्यासह मान्यवरांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. आरिफ खा पठाण, प्रमोद धनगर, सोनाली मराठे, पी के शिरसाट यांचीही यावेळी उपस्थिती होती. जोशाबा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावरील हास्य हेच मोठे समाधान असल्याची भावना यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.